अरे Jivan Dige हिरा आहे, अरे Jivan Dige हिरा आहे, आहे रे इमानी. अरे Jivan Dige हिरा आहे, आहे रे इमानी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. अरे Jivan Dige आहे हिरा आहे रे इमानी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. हजारोचे आदर्श मनी आला आहे हर्ष. हजारोचे आदर्श मनी आला आहे हर्ष. Jivan Dige नावाना काळजात होते स्पर्श, काळजात होते स्पर्श. अरे जीवाला जीव देणारा आहे गुणवान ज्ञानी. अरे जीवाला जीव देणारा आहे गुणवान ज्ञानी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी. अरे भल्या भल्यांना तू रमखाना पाजते पाणी.